चेहऱ्यावर बुरखे बांधलेल्या 8 दरोडेखोरांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या चडचण शाखेवर दरोडा टाकत तब्बल 50 किलो सोने आणि 8 कोटी रुपयांची रोकड लांबवली आहे. 50 किलो सोन्याची आजच्या बाजारभावानुसार किंमत 55 कोटी असून 8 कोटींच्या रोकडसह एकूण 63 कोटींचा ऐवज लांबवण्यात आलाय. मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास बँकेत घुसलेल्या दरोडेखोरांनी पिस्तूलच्या धाकानं अधिकारी कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधून घालून लूट केली. उत्तर कर्नाटकातील आतापर्यंतचा हा सर्वात मोठा दरोडा आहे. 3 महिन्यांपूर्वी मनगोळीमध्ये 29 कोटींची लूट झाली होती. त्याहीपेक्षा हा मोठा दरोडा असून त्यामुळे विजापूर जिल्हा हादरून गेलाय. महाराष्ट्राच्या सीमेपासून जवळ असलेल्या चडचण शहरातील जिल्हा विजयपूर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेचं कामकाज मंगळवारी नेहमीप्रमाणे सुरू होतं. ते संपण्याच्या सुमारास सायंकाळी 7च्या दरम्यान दरोडेखोर बँकेत घुसले. त्यांनी मिलिटरी ड्रेस परिधान केलेले होते. मुख्य दरवाजातून बँकेत प्रवेश करून देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांनी व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांचे हातपाय बांधून अंदाजे 8 कोटींची रक्कम आणि सुमारे 50 किलो सोन्याचे दागिने लुटल्याची माहिती बँकेतील कर्मचारी आणि पोलीस सूत्रांनी दिली आहे. चडचण शहरातील पंढरपूर मुख्य रस्त्यावर गजबजलेल्या भागात ही शाखा आहे. घटनास्थळी गर्दी. दरोड्याची माहिती कळताच हजारोंच्या संख्येनं नागरिक बँकेसमोर जमा झाले होते. त्यांना हटवण्यासाठीही पोलिसांना कसरत करावी लागली. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र नाकाबंदी. सांगली विजापूर जिल्ह्यातील चडचण इथं पडलेल्या सशस्त्र दरोड्यानंतर सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र नाकेबंदी करण्यात आली आहे. दरोडेखोरांनी हुलजंती मार्गे पलायन केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. त्यामुळे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र नाकाबंदी करण्यात आली आहे. रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावरही तपासासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. राष्ट्रीय महामार्ग तसेच साताऱ्याच्या दिशेने जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करण्यात येते. हुलजंती इथं संशयास्पद मोटार. दरोडेखोरांनी वापरलेली मोटार KA 24 DA 2456 Mangalvedha Huljanti गावाजवळ आढळून आली. रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे मोटार बंद पडल्यानं दरोडेखोरांनी मोटार सोडून पलायन केले. काही तरुणांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु दरोडेखोर शस्त्रासह पळून गेले. मंगळवेढा पोलिसांचे पथक हुलजंती इथं रात्री उशिरापर्यंत तपास करत होते. चडचण व हुलजंती येथील घटनांचा परस्परांशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे.
महाराष्ट्राच्या दिशेनं पलायन. दरोडेखोरांनी लुटलेले सोने आणि रोकड वाहनात भरून ते महाराष्ट्राच्या दिशेनं फरार झाल्यात, अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष्मण निंबर्गी व अन्य अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सीसीटीव्ही चित्रणाची तपासणी सुरू आहे. तसेच बँकेतील कर्मचाऱ्यांकडून तपशील गोळा केला जातोय. पोलीस तपास वेगानं सुरू असून कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर चौकशी वाढवण्यात आली आहे. मंगळवेढा व चडचण पोलिसांची संयुक्त तपासणी. घटनेची माहिती मिळताच मंगळवेढा पोलीस ठाण्याचे निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, उपनिरीक्षक विजय पिसे, उपनिरीक्षक नागेश बनकर यांच्यासह फौजफाटा दाखल झाला. विजयपूर येथील पोलीस यंत्रणाही दाखल झाली. रात्री उशिरापर्यंत संयुक्त मोहीम सुरू होती. डॉग स्क्वॉड व श्वान पथकास पाचारण करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू होती.